हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जो माझा हात बघताय कट झालेला, तो जो आपला देवाचा दिवा असतो तो मी खोलत होते. म्हटलं चला खोलून व्यवस्थित क्लीन करूया, पण तसं काही झालं नाही. मग शेवटी मला हाताला लागलं आणि बघताय त्यामुळेच मिस्टर बनवता इथे भाजी. तर जेवण बनवताही येत नव्हतं, कारण की उजवा हात होता, पोळ्या वगैरे काही बनवायला जमल्या नसत्या. त्यामुळे आम्ही पाव मागवले आणि इथे बनवत होते ती बॉईल अंड्याचं काहीतरी रेसिपी होती आणि बघताय अशा पद्धतीने बनवली. सगळा पसारा केला, पण आता आपल्याच हाताला लागलाय म्हटल्यावर आपल्याला काहीच पर्याय नाही. आयतं खायला मिळतंय तेच नशीब, त्यामुळे ते बनवलं. आणि कालचं बघा तुम्ही, खूप जास्त पाऊस झालेला, त्यामुळे लाईट नव्हती, बॅटरी चार्ज नव्हती, अशा बऱ्याच गोष्टी होत्या, त्यामुळे कालचा काही व्हिडिओ आला नाही. आता हा काल नेक्स्ट डेचा व्हिडिओ आहे, सो व्हिडिओ बघा. आता मुलांना सुट्टी असल्यामुळे ना हा जो जागा जी आहे ना ती मी मोकळं करायला प्रयत्न करते, कायम क्लीन करायचा प्रयत्न करते. पण मुलं आहे की त्यांचं सगळं जे आहे ना, मुलं आणि मिस्टर म्हणजे तिघंही सारखेच आहे. तर त्यांच्या नोट्सबुक, आता सुट्ट्या लागल्या, हे जे बुक्स आहे ना तेही तुमच्यासोबत मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेन. कारण की रिकाम्या वेळेस ज्यावेळेस मुलं ड्रॉइंग वगैरे करतात ना त्यावेळेस आपण मोबाईल घेऊन बसण्यापेक्षा आपणही काहीतरी वाचलेलं कधीही बेटर असतं. त्यामुळे आम्ही काही बुक्स मागवलेले आहेत वाचण्यासाठी, तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करते आणि त्यामध्ये काय आहे तेही शेअर करते. असं तर सगळा काही त्यांनी हे बघा काय काय कुठे कुठे ठेवलेलं होतं, म्हटलं ते पहिले क्लीन करून घेऊया. आणि सकाळचा जो वेळ असतो ना तो फ्रेश असतो, त्यामुळे क्लिनिंग करायला मला जरा मजा येते. त्यामुळे नेहमी जर सकाळी बघितलं ना तर क्लिनिंगच तुम्हाला दिसेल. तर या काही पिशव्या पण अशा कुठे कुठे काय काय गोष्टी ठेवलेल्या, बऱ्यापैकी मी खेळणी काढली. आणि या काही वायर्स होत्या ज्या की न लागणाऱ्या किंवा नंतर कधीतरी लागू शकतात, व्हिडिओ गेम वगैरे आहेत त्याच्या आहेत. आणि हे जे होतं ना आमच्याकडे वजन काटा आहे त्याचं चार्जिंगचं, त्यांचे ज्यामध्ये मी सगळे स्कूलच्या गोष्टी ठेवते त्यामध्येही त्यांच्या खेळण्या होत्या. आणि उन्हाळ्यामध्ये इतका वैताग आणला यांनी की प्रत्येक ठिकाणी तुम्हाला खेळणी सापडेल. आणि ना अनुला खूप जास्त पुन्हा खोकला चालू झाला आहे, त्यामुळे त्याचे मेडिसिन्स तुम्हाला दिसत असेल. त्याचबरोबर त्याला वाफ द्यावीही लागते. तर असं सगळं चालू आहे, त्यामुळे जास्त काही बाहेर पाठवणं होत नाही. आणि असं वातावरण बदलत असताना त्यामुळे एक तर त्याची इम्युनिटी कमी असल्यामुळे त्याला नेहमीच हा त्रास होत असतो. सो आता जसं की मुलांचा उचलला ना हा पसारा सगळा मिस्टरांचा आहे. आल्यानंतर सगळं त्यांची की, चावी, वॉच वगैरे सगळं काही तिथेच ठेवतात. तर सकाळचं अंथरूण वगैरे उचललं होतं, बाकीचे गेलेत खेळायला. शिवांश काही जात नाही, तो बोलतो की मला बॉल लागतो. आणि सगळे मोठे माणसं असतात तिथे खेळायला, बाजूलाच ग्राउंड आहे तिथे खेळतात.
तर वाफ वगैरे दिली होती अनुला. मग म्हटलं हा उगाच चालू करून देईल, तर त्याची पिन मी काढून ठेवली जेणेकरून तो त्याला हात लावणार नाही. चला आता बाकीचं क्लिनिंग वगैरे करून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. त्यानंतर ना दोन दिवसापूर्वी जे वादळ वारा सुटलेला होता त्याचा परिणाम तुम्हाला दाखवते. हे बघा, हे सगळे जे आहे ना सगळ्या याच्यावरती मातीचा थर बसलेला आहे. म्हणजे आता महिना पण नाही झाला तर किचन क्लीन केलं होतं आणि आता असं वाटतं की क्ली किचनमध्ये हात पण फिरवला नसेल, एवढा सगळा पसारा किचनमध्ये होता आणि माझ्या हाताला लागलाय, त्यामुळे तो एक वेगळा त्रास. आणि मला सगळे म्हणतात की चिडचिड करू नको, आणि ज्यावेळेस मी असं बघते ना तर आपोआप माझी चिडचिड होते. म्हटलं चला मी आता ॲट अ टाईम सगळं किचन क्लीन करणारच नाही आहे. सगळे मलाच बोलत असतात की किती वेळा किचन क्लीन करते वगैरे आणि तू आमच्यावरती चिडचिड करते. मग त्यामुळे म्हटलं चला डोकं शांत ठेवूया आणि फक्त आज एक बाजू जी आहे ना ती किचन ती क्लीन करून घेऊया, जेणेकरून माझी चिडचिडही कमी होईल, एकतर माझ्या मनाचं समाधान होईल की क्लीन झालंय. बघू शकता धूळ बघू शकतात किती आहे. मग त्यामुळे मी एक ओला कपडा घेतला, सगळं जे काही होतं बरण्या वगैरे काढून घेतल्या, व्यवस्थित पुसून घेते, पुन्हा बरण्या पुसून आणि व्यवस्थित लावून देते. माझी चिडचिड होणार नाही, समाधान तर मिळेल आणि मा समोरच्यालाही बोलायला मिळणार नाही की तू परत एकदा किचनचा पसारा काढून ठेवला. सो आता मी काही करत नाही, पण माझ्या मनासाठी जे काही मला योग्य वाटते ते मी करते. त्यामुळे ना आता थोडंसं ज्या काही बरण्या वगैरे होत्या ना त्या स्वच्छ दिसल्या ना तर बघायलाही छान वाटतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्लीन असले की प्रसन्न वाटतं. आणि आपण म्हणतो ना जिथं जिथं हात फिस फिरत असतो तिथं हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, असं काहीतरी म्हण आहे, तर तसं असतं. त्यामुळे क्लिनिंग महत्त्वाचीच आहे. आणि चला आता जर पावसाळा लागणार आहे त्यामुळे सतत ह्या गोष्टी आता होणारच आहे. आता हे ज्या जेवढे दिवस पाऊस सांगितलेला होता ते दिवस तर पाऊस राहणारच आहे, पण त्यानंतर पुन्हा आपलं उन्हाळ्यासारखं कडाक्याचं ऊन पडेल आणि त्यानंतर पुन्हा अजून आपला उन्हाळा आहे ना की आता पावसाळा चालू झाला आहे. पण फिलिंग सेम जूनमध्ये जसं आपल्याला स्टार्टिंगला होतं ना की कधी पडतो कधी नाही पडत, सेम तसंच झालेलं आहे. त्यामुळे नक्की पावसाळा आहे की उन्हाळा आहे, मुलंही विचारताय नक्की काय लागलं, तर त्यांनाही सांगायला काय सांगायचं. आणि रात्री तर थंडी वाजते, सकाळी ऊन, संध्याकाळी पाऊस, रात्री हिवाळा, सगळे ऋतू आपल्याला एकाच दिवसामध्ये दिसत असतात. तर इथं काही बरण्या वगैरे होतं ना सगळं तेही. आणि हा जो आहे ना पिगी बँक, तो मला फक्त पन्नास रुपयाला भेटला होता बाजारामध्ये. आणि मी घरी येत होते, एक मुलगा चाललेला होता, तो बोलला की मला घरी जायचं आहे आणि माझ्या हातात त्यावेळेस फक्त पन्नास रुपयाची नोट होती.
त्याची किंमत आहे एकशे वीस रुपये, पण त्याने मला सत्तर बोलला, पण नव्हतेच तर मी काय करणार, मला घ्यायचंही नव्हतं. पण तो बोलला जितके असेल तितके द्या, त्यामुळे दिले. बघूया वजन पिगी बँक आहे आणि मला घ्यायचाच होता मातीचा, पण म्हटलं चला आता जो आहे तो आधी यूज करूया. आणि तुम्हाला जसं मी सांगितलं की आम्हाला सवय आहे की वर्षभरासाठी आम्ही क जितकी का होईना त्यामध्ये जमेल तसे पैसे टाकतो आणि वर वर्षातून एकदाच तो खुलत असतो. तर आता बघूया त्यामध्ये काय सुरुवात होते. अजून तरी सुरुवात केलीच नाही, तो पडेल की काय, कोणी धक्का लावेल त्या भीतीने मी कोपऱ्यात ठेवून दिलेला होता. पण चला आता त्याचा श्री गणेशा करायला हवा, कारण की एक छोटी छोटी बचत जी आहे ना ती आपल्याला खूप मोठी गुंतवणूक करून देऊ शकते. त्यामुळे ना छोट्या छोट्या गोष्टीतून मुलांनाही मी छोटे छोटे पिगी बँक केलेले आहे. क म्हणजे घरातच असे कुठं कॉईन असला काही असलं तर पटकन ते त्याच्यात टाकतात आणि त्यामुळे त्यांनाही ती एक सवय होते.
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि काल व्हिडिओ आला नाही कारण की आमच्याकडे पाऊस पण झाला आणि जसं वादळ वारं वगैरे सुटलं ना तेव्हापासून लाईट गेली होती. तर दुसऱ्या दिवशी ती एक नंतर लाईट आली, त्यानंतर पण ती सतत जात होती आणि मोबाईल चार्जिंग नव्हता, त्यामुळे आपला व्हिडिओ पण आलेला नाही कारण की शूट करायला मोबाईलमध्ये चार्जिंगच नव्हती आणि लाईट नव्हती, सोबतच पाणी पण आलेलं नव्हतं, मग त्यामुळे काही व्हिडिओ बनवला नाही. आज पाणी पण आलं होतं, सकाळी साडेपाचला आलेलं, त्यामुळे मी साडेपाचला उठलेली होती. नळ चालू ठेवलं होतं म्हणजे पाणी आलं तर आपल्याला समजेल. दोन दिवस झालेले त्यामुळे पाणी नव्हतं आणि त्याचबरोबर ना कपडे पण वॉश केलेले नव्हते. आज कपडे पण आत्ता वॉश केले आणि इतकी धूळ जसं की तुम्हाला दाखवलं तर म्हटलं छोटा छोटा कोपरा क्लीन करून घेऊया, म्हणजे ती धूळ जरा सतत डोळ्यासमोर धूळ असली की चिडचिड होते. आणि ठरवले की चिडचिड करायची नाही, सगळेच मला म्हणतात की चिडचिड कमी कर, पण ती काही होत नाही. त्यामुळे म्हटलं आता आपण स्वतःच जास्त लोड न घेता हळूहळू क्लिनिंग करूया. आणि आज पण पावसाचं वातावरण आहे, भरून आलेलं आहे बाहेर, बघूया कधी येतो काय. पण आताच घरातलं सगळं आवरत आलेलं आहे आणि मी आता बनवत आहे जेवण बनवायचं आहे, बघूया काय कसं बनतं. व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा.
तर चला, जसं तुम्हाला माहिती आहे हात कट झालेला आहे, त्यामुळे काय पीठ वगैरे व्यवस्थित मळताच येणार नव्हतं, म्हणून आज देखील पुलाव बनवायला घेतला. बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही सध्या खिचडी पुलाव हे सगळं असंच बघत असाल, पण कारण की काय आहे ना उन्हाळा आहे, संध्याकाळी मी चपाती बनवत असते, पण सकाळच्या जेवणात शक्यतो साधं जेवण आणि दुपारी मग जेवलं की खूप आळस येतो, त्यामुळे एकदम साधं जेवण आमच्याकडे असतं. फ्रूट्स असतात सोबत, त्यामुळे खिचडी वगैरे, पापड, लोणचं आणि कोशिंबीर असं सगळं आजचा बेत आहे. तर नॉर्मल खिचडी नाही तर मी व्हेज पुलाव बनवायला घेतला. ज्या काही सगळ्या भाज्या होत्या, व्हेज पुलाव म्हणजे व्हाईट पुलाव आहे तो, त्यामध्ये हळद किंवा वेगळे मसाले नाही, खडा मसाला घेतलेला सोबत आणि बाकीच्या काही भाज्या असेल, वाटाणा वगैरे ते सगळं घेतलेलं आहे. याची रेसिपी नक्की कधीतरी मी शेअर करेल. आता जरा अर्धी रेसिपी तर होऊन गेली होती, म्हटलं चला आता शेअर करण्यात काय अर्थ नाही आहे, नेक्स्ट टाईम नक्की शेअर करेल. आणि बाहेर पुन्हा पावसाचं वातावरण झालेलं आहे, त्यामुळे तो कधीही पाऊस येऊ शकतो. त्यामुळे आपलं असं असतं ना की कपडे जितके काही सुकत घातलेले आहे ना ते कधी त्यामध्ये आणेल, नाही तर परत ओले व्हायची भीती होऊन जाते. तर आता मी आम्ही चवीपुरतं मीठ आणि कुकर लावून घेते. आणि बाजूला जे आहे ना, जसं की शिवांश अजून इतकं जास्त तिखट खात नाही आणि आमचं बऱ्यापैकी तिखट असतं, त्यामुळे त्याच्यासाठी वेगळ्या कुकरमध्ये मी लावलेलं होतं. मीठ आहे ना थोडंसं बघून घेते आणि मग कुकरचं झाकण लावलं की दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये मस्त आपला हा व्हेज पुलाव तयार होतो. आणि आमच्याकडे मसाले भात, खिचडी किंवा नॉर्मल जरी भात आहे ना तो डब्यामध्ये का होईना पण कुकरचाच भात असतो आमच्याकडे, कारण की तो असा वेगळा लावलेला पातेल्यामध्ये तो कोणालाही आवडत नाही. आणि जे तुम्हाला कुकर जे आहेत ना ते काळे दिसत आहे बाजूने, कारण की गॅसच्या बर्नरमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, ते बर्नर बदलायचे आहे आणि त्यामुळे सगळी जी भांडी आहेत ना ती काळी होत आहेत. बघूया आता त्याला कधी वेळ भेटतो आणि ते कधी मिस्टर घेऊन जातात ते आता गॅस रिपेअरिंगला. तर आता सध्या मी आता शिवांची खिचडी बनवली आहे, तर म्हटलं चला त्याच्यामध्ये थोडीशी मुगाची डाळ पण घालूया, म्हणजे थोडंसं हेल्दी पण त्याला होणारच आहे. तर दुपारची वेळ होती आणि दोन वाजता आम्ही जे होतो तर एक वाजता मी बरोबर खिचडी वगैरे बनवायला घेतलं. बाजूला कोशिंबीरही बनवायची होती, कारण की मसाले भात असो खिचडी, मग आम्ही रोज दही तरी खात असतो किंवा कोशिंबीर, कारण की ते पचनासाठी चांगलं असतं. आणि आज माझ्याकडे ना बाजूला झाड आहे, मग मी एक कैरी आणलेली होती, म्हटलं चला छान असं kairiche lunch बनवून बघूया. मस्त कुकरला शिट्ट्या पण होत आहे दोन्ही बाजूने आणि कोशिंबीर बनवून रेडी आहे. आणि लोणचं खूप दिवसाचं बनवायचं होतं, मस्त असं खूप जास्त आंबट पण नाहीये. तर मी वास घेऊन बघितला, कारण की थोडं वासावरनं पण आपल्याला कळतं ना की क आपलं जी कैरी आहे ती किती आंबट वगैरे असेल. आणि हो, तुम मागच्या व्हिडिओ तुमच्यासोबत जे आम्ही कैऱ्या ज्या आहेत ना त्या पॅक केलेल्या, त्याही छान घरामध्ये सगळा आंब्यांचा वास येतोय. I think त्या पिकल्या असतील आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करते की त्या पिकलेल्या आहे की नाही ते. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा. तर ना जे कोणी आपले व्हिडिओज बघतात ना तर खूप छान त्याला रिस्पॉन्स देतात, पण आपले जे सबस्क्राईब आहे ना ते सबस्क्रायबर ते खूप कमी आहे. त्यामुळे तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल ना तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा बरोबरच, कारण की आपला चॅनलही छान ग्रो झाला पाहिजे. आणि तुम्ही ते सगळे जर व्हिडिओ इतके छान पद्धतीने बघताय ना, आपला वॉच टाईम बऱ्यापैकी वाढलेला आहे, पण सबस्क्रायबर कमी आहे, त्यामुळे तर प्लीज प्लीज चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, आवडणाऱ्या व्यक्तींना शेअर करा. चला तर इकडे ना छान अशी कैरी कट झालेली आहे आणि बारीक बारीकच कट करून घेतली. तर एका बाउलमध्ये मी काढून घेते. यामध्ये ना आपल्याला हळद आणि मीठ घालायचं आहे.
आणि नुसतं हळद मीठवाली पण कैरी खूप छान लागते. पण या ठिकाणी ना मी म्हटलं इन्स्टंट लोणचं कसं असतं आपलं त्या टाईपचं करून बघायचं होतं आणि तेही मी एक इन्स्टाला व्हिडिओज बघितलेला. सगळं काही आपल्याला आपल्या मनाने येईल असं नाही, बऱ्यापैकी आपण इतरांचं बघून करत असतो, शिकत असतो. सो मला काहीही वाटत नाही की मी याचं बघून केलं, कारण की कोणतीही गोष्ट आपल्याला सगळ्याच येतील असं नाही, कोणाकडनं तरी काहीतरी आपण शिकत असतो. थोडासा खडा मसाला घेतलेला आहे जो की आपण पाऊस पडल्यावरती लोणचं बनवतो ना त्या टाईपचा, आणि थोडासा तो भाजून घेतला मी आणि कुटून घ्यायचा आहे. त्यानंतर ना एक फोडणी पात्रामध्ये तेल गरम करायचं कडकडीत मस्त आणि त्यानंतर त्यामध्ये हा मसाला देखील घालायचा आहे. तर फोडणी पात्रात छान तेल कडकडीत गरम केलं, त्यानंतर जो खडा मसाला वा कुटला होता ना खलबत्त्यात तो घातला, लाल तिखट चवीनुसार घातलं आणि एक गुळाचा खडा पण बारीक करून यामध्ये घातला, कारण की गूळ ज्या वेळेस मेल्ट होतो ना लोणच्यामध्ये खूप अप्रतिम असं ला लागतं. आणि नॉर्मल जे आमच्याकडे लोणचं असतं त्यामध्ये भरपूर असा गूळ घातलेला असतो, आंबट गोड अशी मस्त त्याची चव असते. सो हे लोणचं पण आता तसंच लागणार आहे एक दोन दिवस छान मुरल्यानंतर, पण आता सध्या तरी मस्त खायला झालेलं आहे. तसं झटपट आपण कैरीचं लोणचं बनवू शकतो. तर खूप दिवसापासूनची इच्छा होती, फायनली ती पूर्ण झाली आणि आता कसं होतंय तेही तुमच्यासोबत नक्की शेअर करते. चला आता मस्त भात वगैरे झालेला आहे, सगळं काही ऑलमोस्ट रेडी झालं. म्हटलं आता काहीतरी क वेगळं अजून कुरकुरीत पाहिजे. तर अनुला आणायला मी त्या दिवशी नाशिकला गेले होते आणि मोठ्या ताईंकडे म्हणजे माझ्या मोठ्या नंदेकडे पण गेले होते. तर ताईंनी आम्हाला पापड्या पण दिलेल्या होत्या नागलीच्या आणि तांदळाच्या. म्हटलं चला, तर बघू शकतात लोणचं मस्त आणि अप्रतिम दिसते, बघूनच तोंडाला पाणी सुटेल. इकडे कोशिंबीर पण रेडी झालेली होती, तेल तापलं होतं त्यामुळे मग ता पापड्यांना मस्त अशा तळून घेतल्या, तशा भाजून खूप छान लागतात. पण म्हटलं चला आता तेल होतंच तर तेलामध्ये ना मस्त ही त नागलीची पापडी ज्या ताईंनी घरीच बनवलेल्या होत्या, अप्रतिम अशा बनवतात त्या पण. आणि मी काही नागली तांदळाच्या पापड्या नाही बनवल्या, जे की तुमच्यासोबत शेअर केलं तेवढंच बनवलं, मला येत पण नाही त्या, जे येतंय त्याला येतच म्हणावं आणि येत नसेल तर नाही, तसंच आहे, मला येत नाही या गोष्टी तर मी त्या नाही बनवल्या, ताईंनी दिल्या होत्या. आणि बघू शकतात पापडी किती छोटी आहे पण ती केवढी डबलने साईज झाली आणि टेस्टला पण तितकीच सुरेख होती. सो भात असला ना की असं काहीतरी वेगळं त्याच्यासोबत बनवावं लागतं. तर पुलाव बनवलाय मस्त, कोशिंबीर, लोणचं आणि मस्त असं अप्रतिम असं आजचं जेवण. सो चला जेवायला बसतो आता आम्ही, तुम्हीही या जेवायला. सगळ्यांची ताटं मांडून झाली आहे आणि इकडे यांचं खेळण्यावरच लक्ष आहे. आता मी यांना बोलवते की बसा जेवायला, यांचं काहीतरी चाललंय. तर बघा तुम्हाला दाखवते का या दोघांनी म्हणजे खूप दिवसापासून खेळणीमध्ये वगैरे असतात ना, खेळणी खराब झाले तर ते मॅग्नेट आहे ना, तो मुलांना असं असतं की मॅग्नेट कलेक्ट करतात येते आणि त्यासोबत ते खेळत होते.
तर बघा मुलं काय करतील ना याचं काहीही सांगता येत नाही. त्यानंतर मग आता आम्ही जेवायला बसलो, आराम झाला आणि संध्याकाळी पुन्हा पाच नंतर इतका जोरात पाऊस झालेला आमच्याकडे की पाणी भरपूर प्रमाणात साचलेलं होतं. आणि पाऊस पडल्यानंतर असं असतं की पहिले जाऊन बाहेर बघायचं कुठे पाणी साचलंय काय. खूप जुनी सवय आमची. आणि इकडे पूर्ण हाच ग्राउंड आहे, इथे मुलं क्रिकेट खेळतात. आता इतकं छान पाणी साचलंय जसं की तळं तयार झालं, म्हणून मुलांनी बोट बनवली आणि त्याच्यावरनं ते इथे बोट पाण्यात टाकत होते. आणि पाऊस पडून गेल्यानंतर जो आपला निसर्ग बघण्याची मजा आहे ना ती खूप वेगळी. बघू शकतात आकाश किती निळगार आणि मस्त असं दिसतंय. त्याचबरोबर हिरवेगार झाडं, कारण की एवढी धूळ होती ना उन्हाळ्यामध्ये, त्यावरती पाऊस पडल्यानंतर ती खूप छान धुतली गेली आहे आणि एवढं फ्रेश झाले झाडावरती पाणी. त्यामुळे मलाही ते कढीपत्त्याचं झाड बघून कढीपत्ता तोडायचा मोह आवरला नाही, मीही कढीपत्ता तोडून घेतला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.